चला सगळेजण चला. नमस्कार. व्हिडिओ आपल्या तुम्ही कोणीतरी असेल त्यावेळेस बनवा.
ढोलक कुठे बापा? लुटे साहेब, ढोलक कुठे आहे तुमची? अ तुमच्याकडे ढोलक आहे होती. घोषणा द्या, घोषणा द्या. बोला संत तुकाराम महाराज की.
जय.
करून टाका. बरोबर.
आता तुकाराम महाराजांची पालखी आलेली आहे. संत तुकाराम सभागृहामध्ये या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. संत तुकाराम महाराजांची पालखी या ठिकाणी आलेली आहे.
पालखी ना आली, हे करतील अरेंजमेंट. पालखी पकड. ते कुठे गेला नितेश दादा? लागलं? हा, ते सुरू करा. हा, हो, थांबा, तिथपर्यंत जाऊ द्या, मग सुरू करा.
संत तुकाराम महाराजांची पालखी प्रवेशद्वारावर आलेली आहे. या ठिकाणी सर्व महिला पुरुष या ठिकाणी जमलेले आहेत. लवकरच तुकाराम महाराज जयंतीच्या उत्सवाला सुरुवात होत आहे. चला चला झाला, चला. सभागृहामध्ये पालखीचं आगमन झालेलं आहे आणि सर्व महिला भगिनी आणि पुरुष मंडळी या ठिकाणी पालखी घेऊन आतमध्ये प्रवेश करीत आहेत. या ठिकाणी काही पदाधिकारी बसलेले आहेत. बरोबर, धरा थोडा, धरा धरा, असं धरा. नितेश नितेश मग नितेश हा मग इथं लावून देतो फक्त यायला.
हो,
चौकटी बंद होते.
नाही काय बंद करा, सुरू कंटिन्यू सुरू करा. महिलांना दाखवा, मला दाखवू शकता. आणि मग मधुभाऊ इथं लावू जा. हा, इथं लावून देशील बरोबर. हो, तुम्ही इथं इथं दोन मिनिटं
ये चालू उनकी तो बहुत तकलीफ है. थोडसा मागं घेऊन जास्त घेऊन नाही येईल का?
एंट्री चालणार आहे ना.
इथं सुरू आहे पैसे. हो, नितेश नितेश सुरू, नितेश सुरू कर ना. हॅलो, हा, सर्व मान्यवरांना विनंती आहे की आजच्या संत तुकाराम महाराज जयंती उत्सवाला सुरुवात करीत आहोत. आजच्या या सोहळ्याला उपस्थित असलेल्या सर्व बंधू भगिनींचं मी या ठिकाणी संत तुकाराम बहुद्देशीय सेवाभावी संस्था लाखनीच्या वतीनं मनापासून स्वागत करीत आहेत. आजच्या या संत तुकाराम जयंती उत्सव वार्षिक मेळावा या तीन जो कार्यक्रम तीन या ठिकाणी आपण कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आजच्या या सभेच्या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रीय कुणबी महासंघाचे अध्यक्ष संघटक सन्माननीय अतुलभाऊ देशमुख या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांना विनंती आहे की आपण कृपया या ठिकाणी समोर यावं. त्याचबरोबर माजी खासदार सन् सन्माननीय मधुकरजी कुकडे साहेब यांना विनंती आहे की आपण सुद्धा समोर यावं. सन्माननीय माजी जिल्हा परिषद सदस्य राजूभाऊ बांते आपणास विनंती आहे की कृपया आपणही या ठिकाणी स्थान ग्रहण करावं. जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर मनीषाताई निंबार्ते यांना विनंती आहे की आपण कृपया समोर यावं. पूजेत आपल्याला जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करायचं आहे. सन्माननीय अतुलभाऊ देशमुख आपणास विनंती आहे या ठिकाणी कृपया यावं. माजी खासदार मधुकरजी कुकडे साहेब, त्याचबरोबर नियोजित सर्व पाहुणे मंडळी आहेत. माजी पंचायत समिती उपसभापती सुनील भाऊ बांते, खरेदी विक्री बाजार समितीचे खरेदी विक्री समिती उप उपसभापती नरेंद्रजी झलके, मंडळाचे अध्यक्ष श्री जयकृष्णजी फेंडरकर, संचालक सन्माननीय झलके, सन्माननीय वसंतरावजी शेळके साहेब, अनिताताई बोरकर, जयकृष्णजी फेंडरकर, उपसभापती नरेंद्रजी झलके, संचालक धर्मेंद्रजी बोरकर, सभापती अश्विनी मोहतुरे, डॉक्टर चंद्रकांतजी निंबार्ते, जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर मनीषाताई निंबार्ते, माजी महिला व बालकल्याण सभापती डॉक्टर सादिताई वाघाये, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विनायकराव बुर्डे, भंडारा जिल्हा परिषद उपाध्यक्ष एकनाथ भाऊ फेंडर, बीडीसी बँकेचे अध्यक्ष सुनील भाऊ फुंडे, माजी खासदार मधुकरजी कुकडे, माजी शिक्षण राज्यमंत्री नानाभाऊ पंचबुधे या सर्वांना विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराज आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करावं आणि रीतसर या सभा मंचपामध्ये उपस्थित व्हावं. बोला जगद्गुरु संत तुकाराम महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की. हर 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 हर, जय भवानी, जय भवानी. या ठिकाणी सर्व मान्यवर जगद्गुरु संत तुकोबाराय आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं माल्यार्पण करीत आहेत. अतुल भाऊ घ्या. आजच्या या जयंती सोहळ्याचे अध्यक्ष सन्माननीय अतुल भाऊ देशमुख हे राहतील अशी मी त्यांना विनंती करतो. आम्हा घरी धन शब्दांची चरत्ने, आम्हा घरी धन शब्दांची चरत्ने, शब्दांची शस्त्रे यत्न करू, शब्दाची आमुच्या जीवाचे जीवन शब्द वाटू धन जनलोका, असे सांगणारे जगद्गुरु संत तुकोबाराय यांची एकवीस जानेवारी हा जयंती दिवस, त्यांचा आजच्या दिवशी सोळाशे आठ ला जन्म झाला होता आणि म्हणून त्यांच्या जयंतीचा सोहळा आपल्या लाखनी नगरामध्ये मोठ्या प्रमाणावर साजरा होत आहे. या ठिकाणी समस्त समाज बांधव आणि भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित झालेले आहेत आणि या सोहळ्याला आता रीतसर सुरुवात झालेली आहे. आजच्या तुकाराम महाराज जयंतीचे कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय अतुल भाऊ देशमुख राहतील अशी मी त्यांना विनंती करतो. प्रमुख अतिथी म्हणून सन्माननीय मधुकरजी कुकडे साहेब आणि इतर सर्व मान्यवरांना विनंती आहे की कृपया आपण स्थान ग्रहण करावं. हो, अतुल भाऊ देशमुख, सन्माननीय माजी खासदार मधुकरजी कुकडे साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेशजी बांते, सभापती सुनील भाऊ बांते, उपसभापती खरेदी विक्री झलके, संचालक धर्मेंद्रजी बोरकर, सन्माननीय उमरावजी आठवळे साहेब यांना विनंती आहे की आपण हे स्थान ग्रहण करावं. जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर मनीषाताई निंबार्ते यांनाही विनंती आहे की आपण हे स्थान ग्रहण करावं. पंचायत समिती सदस्य मनीषाताई हलमारे, योगिताताई झलके, शारदाताई मते, सविताताई राघोरते या सर्वांना विनंती आहे की आपण स्थान ग्रहण करावं.
प्रास्ताविक झाल्यावर घ्या.
नाही थांबा, नाही आमच्या नियोजनानुसार.
हो हा बस ठीक आहे.
मंडळाचे सर्व संचालक मंडळ यांना विनंती आहे की त्यांनी कृपया या ठिकाणी सर्व पाहुण्यांचं बॅचेस लावून स्वागत करावं. सर्व पाहुण्यांना पाहुण्यांचं बॅचेस लावून स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. सगळ्यातच घ्यायचं नितेश, बॅचेस घ्या, बॅचेस आणा. मधुभाऊ बॅचेस घ्या. रोडके सर बॅचेस लावा सर्वांना पाहुण्यांना. या ठिकाणी पाहुण्यांचं बॅचेस लावून स्वागत केलं जात आहे. सर्व संचालक मंडळांना विनंती आहे की सर्वांना बॅचेस लावा पटापट. मागे बोलून तिथे कोण काम करेल बाकीचा?
ते नोटबुक तुमच्याकडे आणून
हो, आणून द्या, आणून द्या. हे पत्रिका, हे पत्रिका ठेवा तिथं, पत्रिका.
या ठिकाणी सर्व पाहुण्यांचं बॅचेस लावून स्वागत केलं जात आहे. सर्व समाजबंधू आणि भगिनी या जयंती उत्सवाला मोठ्या संख्येनं आपण उपस्थित झालात याबद्दल संत तुकाराम बहुउद्देशीय सेवाभावी संस्था लाखनी आणि कुणबी समाज सेवा मंडळ लाखनी यांच्या संयुक्त विद्यमाने हा सोहळा आम्ही आयोजित केलेला आहे आणि या सोहळ्याला आपण उपस्थित झालात याबद्दल आपलं सर्वांचं आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो आहे, अभिनंदन करतो आहे आणि हृदयातून आपलं स्वागत देखील करतो आहे. जयंती उत्सवाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. कार्यक्रमाची रूपरेषा अशा प्रकारे असेल. स्वागतगीताच्या मुली आलेल्या आहेत का? स्वागतगीत म्हणणाऱ्या मुली आहेत? हा, या ठिकाणी कार्यक्रमाची रूपरेषा प्रास्ताविक, त्यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, मान्यवरांचा मार्गदर्शन, मान्यवरांचा सत्कार, नंतर ज्यांनी आपल्याला या सभागृहासाठी स्वयंपाक खोलीसाठी जागा उपलब्ध करून दिली ते डॉक्टर चंद्रकांतजी निंबार्ते यांचा आपण सत्कार करणार आहोत. त्यानंतर अध्यक्षीय मार्गदर्शन, आभार, नंतर हळदी कुंकू आणि त्यानंतर महाराज सर्वांना जेवणासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. या प्रकारे आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. सर बॅचेस दिले? मधु इथेच ठेवा, मधु तो तिथेच ठेवा, तिथून हे दिसले, बोलणारे दिसले पाहिजेत, बोलणारे दिसले पाहिजेत, बोलणारे दिसले पाहिजेत. स्वागतगीताच्या मुली आहेत का? नाही. आजच्या या कार्यक्रमाला सर्व मान्यवर उपस्थित झालेले आहेत. नियोजित अध्यक्ष आपल्या साकोली भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार प्रशांतजी पडोळे हे काही वेळाने या ठिकाणी येणार आहेत आणि त्यामुळे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष राष्ट्रीय कुणबी महासंघाचे संघट प्रदेश संघटक सन्माननीय अतुलभाऊ देशमुख या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांना विनंती आहे की आपण कृपया आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवावे. आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून उपस्थित असलेले राष्ट्रीय कुणबी महासंघाचे संघटक सन्माननीय अतुलभाऊ देशमुख यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो संत तुकाराम बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय जयकृष्णजी फेंडरकर साहेब यांना विनंती आहे की आपण आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय अतुलभाऊ देशमुख यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
हा, हा. आणि सोबतच शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करावा. आजच्या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून उपस्थित असलेले माजी खासदार सन्माननीय मधुकरजी कुकडे साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो आहे सन्माननीय लुटे सर यांना. त्यांना विनंती आहे की आपण सन्माननीय माजी खासदार मधुकरजी कुकडे साहेब यांचं शाल श्रीफळ देऊन सत्कार करावा. मधु, थोडा तो कॅमेरा तिथं घ्या मध्ये, हा बक्षीस होईपर्यंत, हा म्हणजे उद्घाटन होईपर्यंत. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या भंडारा जिल्हा परिषद सदस्या डॉक्टर मनीषाताई निंबार्ते यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो महिला समितीच्या अध्यक्षा सारिका रेहपाडे यांना. त्यांनी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर मनीषाताई निंबार्ते यांचं पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करावा. यानंतर लाखनी पंचायत समितीचे उपसभापती सन्माननीय सुनील भाऊ फुंडे सुनील भाऊ बांते यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो सन्माननीय माधवरावजी भोईर सर. सन्माननीय माधवरावजी भोईर सर यांना विनंती आहे की आपण उपसभापती सन्माननीय सुनील भाऊ बांते यांचं शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करावा.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले भंडारा डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक सन्माननीय धर्मेंद्रजी बोरकर यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो सन्माननीय रमेशजी झलके यांना विनंती आहे की त्यांनी त्यांचं शाल श्रीफळ देऊन स्वागत करावं. माजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय राजूभाऊ बांते यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो आहे मधुभाऊ मोहतुरे. मधुभाऊ मधुभाऊ मोहतुरे यांना विनंती आहे की आपण सन्माननीय माजी जिल्हा परिषद सदस्य राजेशजी बांते यांचं पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा, सन्मान करावा. या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून उपस्थित असलेले पंचायत समिती सदस्य मनीषाताई हलमारे यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो आहे सौ स्मिता सिंगनजुडे. महिला समितीच्या कार्यवाह सौ स्मिता सिंगनजुडे यांनी मनीषाताई हलमारे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
सत्कार सत्कार करणार जाऊन यांचा आता
हो, सरांनी सांगितलं एकाच वेळेस दोन्ही.
अर्चना डेंगेच्या अर्चना डेंगेच्या हाताने.
हो, आजच्या या कार्यक्रमाला आपल्या विचारपीठावर उपस्थित असलेल्या पंचायत समिती सदस्य योगिताताई झलके यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो आहे सौ अर्चना ढेंगे यांना विनंती आहे की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ शाल श्रीफळ देऊन सत्कार करावा. राघोर काय ना राघोर काय ना बोरकर मगांपासून हा घेऊन टाकू बोलू. या ठिकाणी विचारपीठावर उपस्थित असलेल्या अनिताताई बोरकर संचालिका यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो आहे मोक्षदा कमान यांना. महिला समितीच्या कोषाध्यक्षा मोक्षदा कमाने यांना विनंती आहे की त्यांनी अनिताताई बोरकर संचालिका यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. पुष्पगुच्छ आणि शाल श्रीफळ देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं.
डॉक्टर साहेबांना फोन लावलाय का? डॉक्टर साहेबांना. खरेदी विक्रीचे संचालक सर सन्माननीय वसंतरावजी शेळके साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो आहे सन्माननीय ओरा शेंडे सर. ओरा शेंडे सरांना विनंती आहे की संचालक सन्माननीय वसंतरावजी शेळके साहेब यांचं शाल श्रीफळ देऊन स्वागत करावं. लाखनी खरेदी विक्री संस्थेचे उपसभापती सन्माननीय नरेंद्रजी झलके यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो नितेश टिचकुले यांना. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय योगेशजी झलके यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो आहे सन्माननीय रमेशजी रोटके सर. रमेशजी रोटके सरांना विनंती आहे की त्यांनी सन्माननीय योगेशजी झलके यांचं स्वागत करावं.
काय म्हणतो, आता आपण त्यांना मोमेंटम नाही देणार.
देवपा होत आता हे सरांनी सांगितलं आता.
तर आता नाही, मग शांत देऊन द्या आपण. आता मोमेंटम देवाचं काम तर नाही, मधुभाऊ कुकले करून टाका एवढ्या फक्त मोमेंटम.
हो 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 हो. संत तुकाराम बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय जयकृष्णजी फेंडरकर साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो आहे सन्माननीय शेंडे सर. शेंडे सरांना विनंती आहे की सन्माननीय जयकृष्णजी फेंडरकर सर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. सन्माननीय ओरा शेंडे सर. संत तुकाराम बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे उपाध्यक्ष सन् सन्माननीय उमरावजी आठवळे साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो सन्माननीय लुटे सर. म्हणजे कार्यक्रम तो उद्या उशिरा दिल, त्याला काय करणार आहोत, वेळेवर यायला पाहिजे. थांबा, आता उद्या स्वागत पहिल्यांदा. आमच्या मंडळाचे सचिव सन्माननीय रामदासजी सार्वे साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो मधुजी मोहतुरे. अरे घ्या ना, ते माझ्या काय करता? अरे संचालक करणं कुठं स्वागत नाही करतो आता, त्यांची जबाबदारी पण तेवढंच काम राहते. या ठिकाणी उपस्थित झालेले गडेगावचे प्रभारी सरपंच सन्माननीय प्रमोदजी कुथे यांना विनंती आहे की आपण कृपया या ठिकाणी स्थान ग्रहण करावं. सन्माननीय भूमिदाते डॉक्टर चंद्रकांतजी निंबार्ते साहेब यांना विनंती आहे की आपण कृपया मंचावर येण्याची कृपा करावी. सन्माननीय रोडके सरांना विनंती आहे की प्रमोदजी कुथे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. सन्माननीय रोडके सर, प्रमोदजी कुथे यांचं स्वागत करावं. हा, यानंतर स्वागत गीताच्या मुली आल्या असेल त्यांनी तयार राहायचं आहे, या ठिकाणी पटकन यायचं आहे. सन्माननीय चंद्रकांतजी निंबार्ते साहेब यांना विनंती आहे की कृपया आपण.